हॅलो फ्रेंड्स, मी मयुरी. आज आपण पल्प Pincushion कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मी एक स्पंजचा बॉल घेतलेला आहे आणि त्याला मधून सेंटरवरून कट करून घेते. मार्केटमध्ये हा सहज अवेलेबल आहे आणि एका बॉलमध्ये आपण दोन पल्प Pincushion बनवू शकतो. व्यवस्थित मधून कट करून घ्यायचा आहे, क्रॉस कट करून घ्यायचा नाही. मी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आता एक पुठ्ठा घेतलाय आणि त्यावरती याचा गोल राऊंड ड्रॉ करून घेतलेला आहे. आता हा गोल राऊंड व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित कट करून घेतलेला आहे मी हा. यानंतरनं कापडावरती तो पुट्टा ठेवून मी त्याच्या सेंटरवरती एक मार्क करून घेतलेला आहे आणि त्यामधील अंतर मोजून त्याचं जे मिडलमधलं अंतर आहे तेवढ्या अंतरावर बाहेरून कापडावरती मार्क करून घ्यायचा आहे. हे मार्क पूर्ण गोल राऊंडला मार्क करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे. व्यवस्थित थोड्या थोड्या अंतरावरती मार्क करून घ्यायचे आणि एक गोल राऊंड ड्रॉ करून हे कट करून घ्यायचं आहे. मी अंदाजेच कट करून घेते. व्यवस्थित मी मार्क करून घेतलेलं होतं. यानंतरनं आपली जी साधी हातशिलाईची सुई असते त्या हातशिलाईच्या सुईमध्ये मी एक सिंगलचा दोरा वळून घेतलेला आहे आणि आता कापडाच्या उलट्या बाजूने अर्धा इंच आत एवढ्या अंतरावरती अशा प्रकारे चुन्या मारून घ्यायच्या आहेत. थोड्या थोड्या अंतरावरती अगदी नाजूक चुन्या मारून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित चुन्या मारायच्या आहेत. अशा पद्धतीने मी या पूर्ण गोल राऊंडला चुन्या मारून घेतलेल्या आहेत. आता व्यवस्थित कापड प्लेन करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तो पुट्टा ठेवायचा आहे आणि हातशिलाई केलेला दोरा ओढून हे पॅक करून घ्यायचं आहे. व्यवस्थित फिनिशिंगमध्ये पॅक करायचं आहे, अजिबात लूज ठेवायचं नाही. आता या ज्या चुन्या आहेत कापडावरच्या त्यामध्ये मी सुईने फिक्स करून घेत आहे. आता मी बॉलचा सेंटर घेणार आहे आणि सेंटरपासून त्याचं शेवटचं अंतर मोजून कापडावरती तेवढ्या अंतरावरती मी मार्क करून एक गोल राऊंड ड्रॉ करून घेत घेतलेला आहे आणि तो कटसुद्धा करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने करायचा आहे.
यानंतर मगाशी दाखवल्याप्रमाणे सेम तशाच पद्धतीने कापडाच्या अर्धा इंच आत आतल्या भागावरती अशा प्र अशा पद्धतीने चुन्या मारून घ्यायच्या आहेत. पूर्ण गोल राऊंडला थोड्या थोड्या अंतरावरून चुन्या मारून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित चुन्या मारून घेतलेल्या आहेत मी. मी आता सरळ करून घेतलेलं आहे ते कापड आणि त्यामध्ये उलटा बॉल ठेवून हातशिलाईचा दोरा ओढून ते अगदी फिक्स करून घेते. व्यवस्थित फिक्स करून घ्यायचं आहे आणि टाके घालून एकदम पॅक करून घ्यायचं आहे. पल्पिन खराब होऊ नये किंवा इकडे तिकडे पडून हरवून जातात म्हणून पल्पिन कुशनचा वापर करायचा आहे. तर मी पूर्णपणे ते लॉक करून घेतलेलं आहे. आता पुठ्ठ्याचा भाग आणि बॉलचा भाग मी एकमेकांवरती ठेवून हातशिलाई करून घेते. जवळ थोड्या थोड्या अंतरावरून हातशिलाई करून घ्यायची आहे, जास्त अंतर सोडायचं नाही आणि व्यवस्थित पॅक करायचं आहे, लूज ठेवायचं नाही. यामुळे आपल्या पल्पिन फिनिशिंग खूप छान येईल. तुम्हाला ही पद्धत माझी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा.
अगदी सोप्या पद्धतीत पल्पिन कुशन बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा.
माझा पल्पिन कुशन तयार झालेला आहे. आता यावरती मी पिन तुम्हाला लावून दाखवते. अशा पद्धतीने सहज पिन लावता आणि काढून घेता येऊ शकतात, म्हणून पल्पिन कुशनचा वापर करायचा आहे. आणि आपल्या पल्पिन हरवत सुद्धा नाही असा कुशनला लावल्यामुळे. तुम्हाला व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.